माझ्या कारखान्याची परिस्थिती जिल्ह्यामध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये नंबर एकची आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्षी मी इन्कम टॅक्स साडे तेरा कोटी रुपये भरला आहे, साडे तेरा कोटी आणि अठ्ठावीस कोटीचा नफा आहे. माझं बॅलन्स शीट येऊन बघा, तुम्हाला कळेल. या वर्षी सुद्धा तेरा कोटी नफा आहे मला आणि इन्कम टॅक्स सहा कोटी भरला आहे. हे भाव देऊन फुगं भरत नसते, एवढी परिस्थिती माझी स्ट्रॉंग आहे. साठल्याला माझा नफा जवळपास नव्वद कोटीचा आहे. त्यामुळे माझ्या कारखान्याची परिस्थिती चांगली आहे. मला कोणाबरोबर स्पर्धा करायची नाही, पण निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जर स्पर्धा आपण केली तर त्या संस्थेचं वाटलं. आज मला सांगा, मोहिते पाटलांनी सत्तावीसशे दिला, माळीनगरनी सत्तावीसशे दिला, जिल्ह्यातल्या कोणत्या कारखान्याने भाव दिला? कल्याणरावनी काय दिला? तुमच्या कसला आपला मंगळवेढचा काय नाव दामाजीला एक लाखला पंधरा पोत्या जखरायला सीताराम त्यांनी काय भाव दिला? आष्टीचा कारखाना काय भाव दिला? भीमाने काय भाव दिला? सगळं जर आपण बघितलं तर आपण सगळ्यापेक्षा चांगला भाव द्यायचा प्रयत्न केला आणि शेवटी संस्था टिकली पाहिजे. तात्पुरतं जर आपण बघितलं तर संस्था टिकणार नाही. आपल्याला संस्था टिकली पाहिजे. आपण बघितलं विठ्ठल अण्णाच्या काळात काय होतं, शेअरची किंमत काय होती, साखरेच्या पोत्यावर पैसे अण्णा घेत नव्हते. सगळ्यापेक्षा महाराष्ट्रात दोन माणसं भाव द्यायची, औदुंबर अण्णा आणि शंकरराव पाटील इंदापूरचे, ही दोन माणसं. आज कष्ट करून त्या माणसाने उभा केलेली कारखाना आपण भविष्य काळामध्ये चांगली चालवायचा प्रयत्न केला पाहिजे. मला अधिकार नाही म्हणणाऱ्याला सहकारी कारखान्यामध्ये कुठल्याही कारखान्याचं बॅलन्स शीट आमच्याकडे येतं, माझ्याही कारखान्याचं सगळ्याकडे जातं. त्यामुळे बॅलन्स शीट बघायचा हा अधिकार सहकारी कारखान्याला सगळ्याला आहे. त्या दृष्टीनं आमचं बॅलन्स शीट बघून काय चुका असतील तर निश्चितपणे मांडाव्या, एवढंच मी या निमित्ताने सांगेन. या ठिकाणी थोडक्यात सांगायचं म्हणजे गेल्या वर्षी दोन वर्षापूर्वी त्या कारखान्याने नऊ कोटी तोटा दाखवला, गेल्या वर्षी चौतीस कोटी तोटा दाखवला.
एक रुपया व्याज भरला नाही. पहिले साडेचारशे कोटी आणि आताचे अडीचशे कोटी, अशी साडेसातशे कोटी कर्ज. एका पोत्याला हजार रुपये व्याज जात आहे, एका पोत्याला हजार रुपये. आणि कुणी उभा राहून सांगावं जात नाही. साडेसहाशे कोटी रुपये कर्ज, पण एक रुपया व्याजाचा भरला नाही, एक रुपया हप्ता भरला नाही. आणि निवडणुकीत समोर ठेवून हे जुमला चाललेला आहे. माझं सगळ्यांना विनंती आहे, त्याही लोकांना विनंती आहे, ही संस्था टिकवा. आम्ही आतापर्यंत फार संयमाने पंचवीस वर्ष कारखाना चालवलेला आहे. कारखाना जिवंत राहायला पाहिजे, तरच आपण पुढं सगळेजण जिवंत राहणार. आणि त्या दृष्टीनं मला आमचा प्रयत्न आहे. एवढंच मी आपल्याला या निमित्ताने सांगेन. अधिक काय बोलावं अशातला भाग नाही. शेगाव शेगावकरांनी गेल्या तिन्ही निवडणुकीमध्ये प्रचंड प्रेम केलं. त्या निवडणुकीमध्ये जवळजवळ नव्वद टक्के आपण कामं ह्या गावची करायचा प्रयत्न केला. इथं बसायला हाल नाही. मी आता सांगितलं, हे पाच गुंठे जमीन आपण कुठनं तरी घेऊ, म्हणजे सार्वजनिक कार्यक्रम करायला एक मंगल कार्यालय जर केलं ग्रामपंचायतीने तर सार्वजनिक कार्यक्रम होतील, गोरगरिबाची लग्न होतील. आणि ती जर आपण केलं, बांधून द्यायचं आम्ही काम करू, त्याची काळजी करू नका. फक्त जागा घ्यायचं काम करा. आज हजारो माणसं इथे आता सगळीकडे आहेत, पण बसता आज नाही, एवढी एवढी जागा कसं बसता. आणि म्हणून भविष्य काळामध्ये शेगावची ही अडचण आपण निश्चितपणे दूर करू. आम्ही आतापर्यंत विकास काळाला मत दिलं आहे. आम्ही खालीवरचं राजकारण कधी केलं नाही, ह्याला वर घाल त्याला खाली घाल असलं कधी केलं नाही. केलं ते राजकारण प्रामाणिकपणे विकासाचं केलं. भविष्य काळामध्ये सुद्धा विकासाचं कारण राजकारण करायचं. कुणी गोरगरीब माणूस आला, रस्त्यावर जरी हात केला तरी आमच्या गाड्या उभारतील, आमच्या गाड्या काच खाली करून जात नाही. एवढंच या निमित्ताने सांगतो. अधिक न बोलता पुन्हा एकदा सगळ्या ग्रामस्थांचं मनापासून आभार मानतो, कृतज्ञता व्यक्त करतो. आणि तब्येत ठीक नसल्यामुळे आता मी उभारणार नाही. एक संधी बायाला द्या, पुन्हा पाच वर्षांनी तुम्हाला आहे ना संधी. नाही काम केलं तर बायाला पुन्हा पुढच्या पुढं तुम्हाला काय करायचं ते करता येईल. पण एक संधी द्या केलेल्या कामाची उतराई म्हणून बायाला एक संधी द्या, एवढीच आग्रहाची आणि नम्र विनंती करतो. थांबतो.